नमस्कार मित्रांनो, राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे झालेले आहे. आता नुकतेच शिक्कामोर्तब हे झालेले असून आज देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे आझाद मैदानात पाच वाजून तीस मिनिटांनी हा शपथविधी सोहळा संपूर्ण झाला आहे आणि मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांसाठी सर्वात पहिले तीन मोठे निर्णय घेण्यात येणार आहेत. तर कोणते हे तीन मोठे निर्णय घेण्यात येणार आहे, चला तर पहा सविस्तरमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, श्री नरेंद्र मोदी हे काही दिवसांपूर्वीच तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनले. त्यांनी पहिल्याच निर्णय निर्णय हा शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भात घेतला होता आणि याच धर्तीवर श्री देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतात आणि ते तीन आणि ते देखील तीन मोठे निर्णय घेणार आहेत. त्यामध्ये पहिला निर्णय आहे जो शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये सन्मान निधी त्यामध्ये वाढ केली जाणार आहे आणि या सन्मान निधीमध्ये वर्षाला बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. म्हणजेच ते शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे सहा हजार रुपये तसेच पी एम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. तर वाढ करण्यात येणार आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे येणाऱ्या एकोणीसव्या हप्त्यापासून लाभार्थ्यांना वाढलेली रक्कम रकमेनुसारच हे पुढील हप्ते मिळणार आहेत. अर्थात दोन योजनांचे मिळून एक एकाच वेळी पाच हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या बा शेतकरी बांधवांच्या बांधवांना मिळणार आहे. त्यानंतर दुसरा मोठा निर्णय म्हणजे कर्जमाफी संदर्भात. व मित्रांनो, महायुती सरकारने मागे आपल्या जाहीरनाम्यामध्ये घोषणा केली होती की राज्यात पुन्हा आमचे सरकार आले तर सर्वात आधी आम्ही शेतकऱ्यांची कर्जे माफ करणार. तर यानुसारच राज्यात पुन्हा महायुती सरकार आले आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच दुसरा मोठा निर्णय घेणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा. तेव्हा शेत कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी ही देखील मोठी आनंदाची बातमी असेल. मित्रांनो, आता तिसरा मोठा निर्णय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून वेळची वेळी तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, आता मोठा तिसरा मोठा निर्णय पहा. महायुती सरकारने राज्यातील लाडक्या बही बहिणींना हमी दिली होती की आमचे सरकार आले तर लाडकी आमचे सरकार आले तर लाडकी बहीण ही योजना बंद केली जाणार नाही. या उलट महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, त्यामध्ये वाढ देखील आणखी केली जाणार आहे. महिन्याला दीड हजार रुपये मिळतात त्या ठिकाणी त्याऐवजी एकवीसशे रुपये देणार. तेव्हा देश देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होता तिसरा मोठा निर्णय घेणार आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या दरमहा एकवीसशे रुपये इतकी वाढ यामध्ये केली जाणार आहे. तर अशाच प्रकारे मित्रांनो, हे तीन महत्त्वाचे निर्णय महायुती सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सर्वप्रथम घेतले जाणार आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारे नवनवीन माहिती आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती तुम्हाला समजून सांगितले आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आपल्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.